Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन. शालेय परिसर झाला संपूर्ण क्रीडामय. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शालेय स्तरीय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांच्या हस्ते क्रिकेट साहित्याचे पूजन व श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी प्राचार्य कमल कोकणे, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, पर्यवेक्षक जगदीश वाघ, केंद्रप्रमुख दिलीप गावित आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांनी यावेळी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेत फलंदाजी केली. यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना रमेश चौरे म्हणाले की विद्यार्थ्यांनी शालेय अभ्यासक्रमासोबतच क्रीडा स्पर्धांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा. या स्पर्धांच्या माध्यमातून ग्रामीण भागातून खेळाडू निवडण्यास मदत होते. विद्यार्थ्यांनी मोबाईलकडे जास्त लक्ष न देता मैदानावर खेळ खेळावे असेही त्यांनी सांगितले. क्रीडा स्पर्धेत खेळाडूंची शारीरिक, मानसिक, बौद्धिक प्रगती होत असते. स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला पाहिजे असे आवाहन त्यांनी खेळाडूंना केले.
क्रीडा महोत्सव या ठिकाणी तुमच्या शाळेत साजरा होत आहे. त्याच्यात क्रिकेट हा माझा आवडता खेळ. आलं लक्षात? मी याच ग्राउंडवर क्रिकेटसुद्धा खेळलेलो आहे. खो खो, कबड्डी असे गेम्स मी या ठिकाणी खेळलेलो. मी नवागाव आश्रमशाळेचा विद्यार्थी असल्यामुळे सगळ्या स्पर्धा या ठिकाणी व्हायच्या. मित्रांनो, माझं सुद्धा बालपण अशाच पद्धतीने, तुम्ही जसे आता खेळतायत त्या पद्धतीने आम्ही सुद्धा खूप खेळलो आहेत. खेळता खेळता अभ्यासाकडे दुर्लक्ष होता कामा नये. काही मुलं खेळतच राहतात आणि मग दहावी बारावीला कॉपी करतात, बरोबर आहे की नाही? कॉपी केल्याने इथं काही नसतं, ते कागदावरच राहतं. आलं का लक्षात? त्यामुळे अभ्यास करण्यासाठी माणूस शारीरिकदृष्ट्या फिट पाहिजे, फिजिकली फिट पाहिजे. त्यामुळे विद्यार्थी जीवनामध्ये खेळाला तेवढंच खूप महत्त्व आहे. विराट कोहलीला ओळखता तुम्ही? वा वा वा. अजून कोण कोण? धोनी. धोनी रिटायर झाले ना? हा, बस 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 बस. हा, बस बस बस. भारताची लोकसंख्या किती आहे?
भारताची लोकसंख्या किती आहे? हा, त्याच्यामधून किती निवडले जातात? अकरा, पंधरा निवडले जातात. त्याच्यातून चार काय असतात? राखीव असतात. हा, काय सबस्टिट्यूट एक्स्ट्रा. ठीक आहे. तुम्ही सुद्धा खेळाचा खूप आनंद घ्या आणि त्याच्यासोबत तुम्ही काय करा, अभ्यासही करायचंय. आलं का लक्षात?
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी तर आभार किरण चौधरी यांनी मानले. यावेळी शिक्षक बंधू भगिनी तसेच क्रीडा स्पर्धेत सहभागी खेळाडू, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माध्यमिक व उच्च माध्यमिक अशा दोनही विभागात क्रीडा सुरू झाल्या आहेत. आज पहिल्या दिवशी रंगतदार व अटीतटीचे सामने झाले. क्रीडा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला.